हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे नवमी आणि सकाळपासून काही व्हिडिओ मी शूट वगैरे केला नाही. आता संध्याकाळच्या टायमिंगला मी व्हिडिओ शूट करायला घेतलं, कारण सकाळपासून आज उद्यापनाचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे ते वाचून वगैरे घेतला आणि त्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेस होम हवन वगैरे करून घेतला. आपलं घरच्या घरी पहिल्यांदाच मी केला, पण खरंच खूप छान वाटतंय. मला जशी जमेल तशी मी सेवा केलेली आहे. पुरणाचे दिवेसुद्धा केलते आरती करण्यासाठी. परत पुरणपोळी काय नाही बनवली देवीला, ने गूळ आणि शेंगदाण्याची पोळी बनवलेली. म्हटलं उपास सोडताना पण थोडंसं काहीतरी गोड असाय असलं तर बरं पडतं. तर ते सर्व करून मग नंतर मग मी दुपारनंतर उपवास वगैरे सोडला. दहा दिवसाचा उपवास होता आणि तुम्हाला तर माहीतच होतं की मी दुसरं काही खात नव्हते फ्रूट वगैरे सोडून. आणि रोज तरी काय फ्रूट खावंसंच वाटत नव्हतं, कारण फ्रूट खाल्लं की तोंड असं कसं तरी वेगळ्याच वेगळंच व्हायचं, त्यामुळे जास्त पण फ्रूट खावंच वाटत नव्हतं. आणि खरंच हे दहा दिवस कसे गेले हे सुद्धा समजलं नाही आणि एवढी शक्ती माझ्यात क कुठून आलते हे सुद्धा समजलं नाही, कारण मला अजिबात भूक सहन होत नाही. आणि ह्या दहा दिवसात अजिबातच काय वाटलं नाही. तर खरंच खूप छान गेले हे दहा दिवस माझ्यासाठी. तर आता इथं मी दिवा अगरबत्ती वगैरे करत होती.
हवन होम हवन म्हणजे आपलं घरच्या घरी करून घेतला. नवरात्रीत करतेत, पण ह्यावेळेस मी पहिल्यांदा हा होम केलेला आहे. आणि आता सर्व आवरून झाले. सकाळी धरणं काय व्हिडिओ शूट वगैरे काहीच केलं नाही, पण कारण झालंच नाही. आणि सर्व करायचं नैवेद्य वगैरे आणि नंतर पुरणाचे दिवेसुद्धा करायचे होते, ते सुद्धा करून घेतलं. आणि छान अशी आपलं उद्यापनसुद्धा केलं, जे की मी पारायणाचं पारायण केलं होतं दहा दिवसाचं, नऊ दिवसाचंच हो असतं, पण ह्यावेळेस दहा दिवस होतं. श्री दुर्गा सप्तशतीचं पारायण मी पूर्ण चौदा पाठ म्हणजे चौदा पारायण मी दहा दिवसात करून घेतले. तर छान असं मी त्याचं उद्यापनसुद्धा केलं. तर खरंच खूप छान वाटतंय. हवन झाल्यानंतर आहे ना घरात खरंच खूप छान वातावरण होतं, एकदम असं प्रसन्न. आणि तुम्ही सुद्धा पुढच्या वर्षी नक्की करून बघा, जास्त काही लागत नाही आपलं घरच्या घरी. ते सर्व झालेलं आहे. आता ते मी नंतर मग विसर्जन वगैरे करणार आहे. तर आणि स्वयंपाक पुरणपोळी नव्हती बनवली, कारण आमच्या वर्षी पुरणपोळी वगैरे बनवायची नव्हती, त्यामुळे मी शेंगदाण्याची आणि गुळाची पोळी एक नैवेद्य बनवला. आणि नंतर मग पुरणाचे दिवे तर आपल्याला करावेच लागतात, जेव्हा आपण काय पारायण करतो तेव्हा उद्यापन करायचं म्हटलं की पुरणाचे दिवे करावंच लागतात. तर ते सुद्धा करून घेतले. पहिल्यांदाच मी पुरणाचे दिवे केले व्हिडिओमध्ये बघूनच, कारण मला काय हे माहीत नव्हतं कसं करतात काय, पण सर्व मी गोष्टी ह्यावेळेस बऱ्याचशा गोष्टी चांगल्या म्हणजे झालेत असं मला वाटतंय. तर चला आता बघूया, जेवढं शक्य होईल तेवढं मी आज शूट करेन, कारण कारण बऱ्याच दिवस झाला आपला फुल ब्लॉग काही आपल्या चॅनलवरती अपलोड झालाच नाही. मिनी ब्लॉग वगैरे रोज देते, अपलोड करतेच, पण फुल ब्लॉग काही अपलोड केलाच नाही. तर आज पण साडी वेअर केली नाही, कारण दोन दिवस झाले जरा तब्येत बरी बरी नाही, कारण उपवास आणि एवढं म्हणजे हे नाही, पण साडी वेअर्स केली नाही. आज पण हा ड्रेस वेअर केलता. आणि काल तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघितलं तेव्हा मी कन्यापूजनसुद्धा केलं, पण त्याचा काही फुल ब्लॉग अपलोड शूटच केला नाही, त्यामुळे मी फक्त मिनी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केला. तर चला आता मला फुलंसुद्धा मी आणून ठेवले, त्याचंसुद्धा हार बनवायचा आहे उद्यासाठी, गॅरेजसाठी वगैरे जे काही गाड्या वगैरे आहेत त्याच्यासाठी हार बनवायचेत. आणि बाकीचं मग करते आता स्वयंपाकसुद्धा करायचा आहे आणि दुपारी जेवण वगैरे उपवास वगैरे सोडला.
तर सकाळी नऊ वाजल्यापासून ते मला नाही म्हटलं तर दोन वाजल्या सर्व होईपर्यंत, जे काही घरातलं परत ते पारायण वगैरे तिथून मग जे काही राहिलेलं ते सुद्धा केलं. आणि मग नंतर मग घरातलं थोडं म्हणजे बराचसा पसारा पडलेला तेच आता आवरायला घेतलेला. आणि हा ड्रेस बघू शकताय धुतल्यानंतर खरंच खूप असा मऊ आणि भरून आलाय. आणि अजून एक मी गाऊन मागवलेला ऑनलाईन, पण ते काय तुम्हाला दाखवलंच नाही, कारण ह्या दहा दिवसात जास्त काही व्हिडिओ म्हणजे मिनी ब्लॉगच शेअर केले आणि टाईम पण नव्हता त्यामुळे. पण खरंच खूप छान आहे तो गाऊन, तुम्हाला दाखवते.
छान आहे. जा गं बच्चा, हां ती इकडं आहे बाळा, तू इकडं आहे, जा काढ जा. हळूहळू काढ, नाही तर पडतील खाली.
तर हा बघा गाऊन अल्फाईनचा, आणि नाही म्हटलं तर एक दोन वेळा मी घातलेला सुद्धा आहे, धुतलेला आहे. आता धुवूनच मी जे काही कपडे सुकलेले त्याच्या घड्या घालून ठेवत होते आणि माझ्या लक्षात आलं तर म्हटलं चला तुम्हाला सांगावं. स्लीव्जला सुद्धा छान असा रेड कलरचा गोट आहे आणि मेहंदी कलर माझ्याकडे गाऊनमध्ये नव्हता, त्यामुळे मी मेहंदी कलर मागवला आहे. हाईट वगैरे सर्व व्यवस्थित आहे आणि ह्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता, पॉकेट साईडला आहे. तर नेकसुद्धा जास्त खाली नाही आणि जास्त वर पण नाही, एकदम बरोबर आहे. त्यानंतर मग हे सर्व घरातलं आवरल्यानंतर म्हटलं टाईम पण होता आणि म्हटलं उद्या जास्त घाई व्हायला नको, त्यापेक्षा आजच हार वगैरे वळून घ्यावे. तर तेच करत होते मी. आणि हार थोडेसे जास्त लागतात मोठे, त्यामुळे तेच जास्त टाईम लागतो. आणि अन्वी आहे ना आता कन्यापूजनला गेलते, नाही तर अन्वी हार ओवायला लागलं की मध्ये मध्ये करते, त्यामुळे तिला ती म्हटलं गेली तोपर्यंत आपलं जे काही काम आहे ते करून घ्यावं. आणि हे जे काही हवन केलं ना ते उद्याच मी हे करीन. आता हे जी राख वगैरे आहे ना ते आपण झाडाला टाकली तरी चालते. आणि काल एका ताईने मिनी ब्लॉगच्या खाली कमेंट केली की जी आपण देवीला ओटी भरतो ती साडी भरतो ती साडी कुठं काय करायची, तर ती साडी आपण स्वतः नेसली तरी खरं खूप चांगलं असतं. किंवा तुमची इच्छा असेल दान करायची एखाद्या गरीब वगैरे म्हणजे ज्याची परिस्थिती नसते तर तशा व्यक्तींना दान केली तर चांगलंच असतं आता आपल्या मनाने. आता ती साडी आहे ना मी माझ्यासाठीच घेतलेली, पण ती एकदा पण घातली नव्हती आणि ओटी भरायला म्हटलं देवीला कशी जरीची साडी पाहिजे, तर मग तीच ओटी भराय भरली मी. आता तीच म्हणजे माझ्यासाठीच ठेवली. त्यानंतर मग बघा एवढे हार बनवून झालते आणि तेवढ्यात अन्वी आले आणि मी कन्यापूजनला गेलते. काही जणांकडे बघा ना असं डोक्याला वगैरे बांधतात, आपल्याकडे चुनरी वगैरे देतात, बऱ्या म्हणजे प्रत्येकाच्याकडे वेगवेगळी प्रथा असते. आणि अन्वीचं बघायचं चाललेलं की तिचा बड्डे कधी आहे, कारण तिचा आता बड्डे जवळ आला आहे, त्यामुळे तिचं सारखं कॅलेंडर घेऊन चाललेलं असते. आणि बरेच दिवस झालं माझे बरेच पार्सल येतात आणि अन्वीचं चाललेलं होतं की मम्मी तुझ्यासारखे पार्सल येतात, मला काहीतरी मागव. मग मी असंच आपलं हा फ्रॉक मला आवडला, म्हटलं बघूया आता कसा येतोय काय, पण खरंच वाटलं नव्हतं की एवढा छान फ्रॉक हा रिसीव्ह होईल. जसा आहे फोटोमध्ये तसाच हा मला फ्रॉक रिसीव्ह झाला आहे. आणि फक्त पाचशे रुपयामध्ये स्लीव्ज वगैरे अशा फुग्याच्या वगैरे आहेत, खाली काट जे पैठणीचे काट असतात ना तसे आहेत आणि सिल्क कपडा आहे, त्यामुळे खरंच खूप छान वाटते. आणि माझ्याकडे आहे ना अशा पैठणी अशा कलरच्या आहे, म्हणून मी हा कलर मागव मागवला आहे. दोन कलर ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. आणि मी अन्वीसाठी साईज अठ्ठावीस साईज मागवली आणि इयर म्हटलं तर सहा सात ते आठ ह्या दरम्यातलं मागवलेलं आहे. खरंच खूप छान आहे. जरी तुमच्या मुलीला वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी ह्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. कपडा तर चांगलाच आहे. मी थोडीशी हाईट जरा थोडेसे म्हणजे एक दोन इंचाने थोडेसे जास्त मागवली, जेणेकरून परत पण ती वेअर करू शकेल. त्यानंतर मग इथं स्वयंपाकाची तयारी क सुरू झाली, कारण थोडासा आज स्वयंपाक जास्त करायचा होता. भाजी बनवायची नव्हती, फक्त भाकरी आणि भात बनवायचं होता. पण तरीसुद्धा मी म्हटलं चला लसूण वगैरे सोलून ठेवावं, कारण वाटण वगैरे बनवून ठेवलं की बरं पडतं. अन्वीचं चाललेलं इथं जे काही ड्रॉइंग वगैरे करायचं ते. आता तुम्ही म्हणसाल एवढा पसारा एवढा राडा केलेला आहे किचनवरती, पण झालं असं मला नाही म्हटलं तर दहा बारा भाकरी करायच्या होत्या आणि आपलं Kitchen वाटा तर खरंच खूप छोटा आहे. दोन भाकरी केल्या तरी एवढा काही पसारा होत नाही, पण आज खरंच खूप पीठ वगैरे हे झालं आणि मला पटपट मी क केलं, त्यामुळे जास्तच राडा झाला आहे. तर आता ते व्यवस्थित अशा भाकरी मी खालीच असं एका कापडावरती ठेवलेलं, जेणेकरून घाम वगैरे जास्त पाणी सुटणार नाही. आता चांगले हे झालेत, थंड झाले, तर आता एका वेक करून ठेवते. आणि आता हे Kitchen मला आवरायचं आहे, थोडीशी भांडी आहे ते सुद्धा घासायचं आहे. आणि जसं मी पारायणाला बसले ना तसं थोडीशी माझी जास्त धावपळ होते, एक झाली की एक, एक झाली की एक. आणि आता दसरा होईपर्यंत तर हा हीच धावपळ राहणार आहे, कारण दोन दिवस आहे ना जे काही कामगार आहेत ना गॅरेजला त्यांना जेवण वगैरे मी देत असते सणाचं, आणि काम पण कामाचं लोडसुद्धा जास्त असतो, त्यामुळे तेवढ्या दोन दिवसात जेवण बनवून देते. आता भात वगैरे बनवून झालाय, ते म्हटले आम्ही भाजी बनवतो, त्यामुळे भाजी काही बनवली नाही, फक्त भाकरी आणि भात मी बनवून दिला. तर तेच आता व्यवस्थित असं डब्यामध्ये पॅक करून देते आणि मी Kitchen क्लीन करून घेते. आता मी दुपारी उपवास सोडलाय, त्यामुळे आता काही खाणार वगैरे नाही. तर तेच चालेल माझं इथलं आवरा आवर. आणि एवढा पसारा झाला ना समजतच नाही की कुठून सुरुवात करायची नेमकं, पण तरी सुरुवात केली मी. आता सर्व पुसून व्यवस्थित घेते. आणि हे आहे ना, ह्याला काय म्हणतात हेच मला माहीत नाही, आपलं रुमालासारखंच आहे छोटंसं, पण खरंच खूप छान पुसता येते. डीमार्ट वगैरे डीमार्टमध्ये वगैरे भेटतं, असं वेगळं टाईप आहे. आता त्याला काय म्हणते तुम्हीच मला कमेंट करून सांगा. आता त्याचा बॉक्स पण मी फेकून दिला. तर त्यांनी खरंच खूप छान Kitchen आपलं क्लीन होतं आणि ते जास्त खराब पण होत नाही. आणि आपला कपडा कसं जास्त वेळ सुकायला लागतो कपडा, तसं हे लगेच सुकून निघतं. खरंच मला तर खूप आवडलं. मी बऱ्याच दिवस झालं बघत होते पण काही यूज केलं नव्हतं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्याचं नाव सु सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.